नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे खांदेश्वर धाम येथे मंदिरामध्ये आणि आपल्यासोबत आहेत मंगेश शेलार सर, जे करंजाळ्याचे सरपंच आहेत आणि त्या आज मंदिरात त्यांनी भेट दिलेली आहे. त्याबद्दल आपण सर्वप्रथम त्यांची चर्चा करूया. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. काय वाटतं सर या मंदिराबद्दल?
नक्कीच संकटमोचक खांदेश्वर धाम आहे. खरोखर आज शनिवार आणि साक्षात हनुमान जयंती, हनुमानचा दिवस आहे आणि खरोखर मला आज दर्शन भेटला तर मी सर्व नागरिकांचे आभार मानतो का मला आज साक्षात हनुमानचं दर्शन झाला. नक्कीच आज मी बघतो इथं मला मनीषजी सरांनी सांगितलं का इथं एक 50 ते 200 लोकं असतात, संध्याकाळी रात्री असतात. खरोखर मग मला त्यांनी बोलले एकदा दर्शनासाठी या, बोललो नक्कीच येऊ दर्शनासाठी. आज मला तो लाभ भेटला. खरोखर मी आता यांची मागणी सर्वांची होती का आपल्याला एक सुंदर असं मंदिर व्हावा आणि खरोखर आता तुम्ही बघितले, समोर बघितले असतील पब्लिक खाली बसून रोडवर बसून आराधना करतात. तर आपण एक सुंदर असं मंदिर आपण नक्कीच पनवेल महानगरपालिका किंवा आपल्या आमदारांच्या माध्यमातून आपण तो नक्कीच मंदिर असा सुसज्ज मंदिर बनवण्याचा प्रयत्न करू आपण.
सर, आता मी आलो तेव्हा तुम्ही उल्लेख केला की तिन्ही आमदार BJPचे आहेत पनवेलचे आणि उरणचे, आणि नक्की तुम्ही मागणी करणार आहे या मंदिरासाठी. आणि मी गेल्या 2 महिने बघतो इथे की भरपूर लोक येतात, रोज जवळजवळ 100 ते 200 लोक येतात. शनिवारी सुंदरकांड असतो, मंगळवारी सुंदरकांड असतो आणि आजही शनिवार आहे, आज सुंदरकांड आहे. त्याच्यामुळे नक्की आपण प्रयत्न करणार आणि या मंदिराचा मार्ग यशस्वी करणार.
नक्कीच आपल्या आराध्य आपण बोलतोय म्हणजे संकटमोचक, संकट असलं तर आपले बजरंगबली आपल्याला सोडवतात. आता तुम्ही बघितलं श्रीराम प्रभूंचे भक्त हनुमान आहेत आणि खरोखर त्यांचं मंदिर बनवणे म्हणजे एक चांगली गोष्ट आहे आणि ते कार्य आमच्याकडनं होईल हे माझे सौभाग्यच आहे आणि त्यानुसार आम्ही प्रयत्न करणार. नक्कीच आपले 3-3 आमदार आहेत, आम्ही प्रयत्न करू, नक्कीच त्या प्रयत्नाला यश येईल. तुमची सर्वांची साथ पाहिजे, सर्वजण एकजुटीने आले तर नक्कीच आपलं मंदिर सुसज्ज होऊन जाईल.
सर, आज आपण पहिल्यांदा आला या ठिकाणी, सर्वप्रथम आल्यावरती आणि एक वातावरण बघून आणि लोकांना बघून कसं वाटलं?
नक्कीच माझं मन प्रसन्न झाला. मग खरोखर आज शनिवारी आणि दर्शन भेटले मला हनुमानचा, खरं मन प्रसन्न झाले माझे.
आपल्यासोबत आहेत मंगेश शेलार सर, त्यांनी सांगितलेलं आहे की नक्की त्या मंदिरासाठी ते पूर्ण कार्य पार पाडण्यासाठी आणि मंदिर बनण्यासाठी नक्कीच पाऊल उचलतील आणि नक्कीच कामोठ्याची जनता असून दे, नवी मुंबई जनता असू दे, मंदिराचे चेअरमन आयोजक भंडारी यादव सर आपल्यासोबत आहेत. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.